दरम्यान बुलढाण्यात खामगाव, शेगाव, मोताळामध्ये मुसळधार पाऊस बरसलाय. 11,000 हेक्टरवरील शेतीचं नुकसान झालेलं आहे. शेतकरी आता चिंतेत आहे. शेतकऱ्यांकडून मदतीची आता मागणी जोर धरू लागलेली आहे. दरम्यान याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहूयात.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये काल पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला होता. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, शेगाव, मोताळा तालुक्यामध्ये तब्बल 17 मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. अनेक गावामध्ये पाणी शिरलं होतं आणि शेतीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने शेती देखील खरडून गेली आहे. मी गारडगावच्या या शेतामध्ये उभा आहे आणि याची परिस्थिती जी आहे या शेताची आपण पाहू शकतो. शेतकऱ्यांनी नेमकंच जूनचा महिना संपल्यानंतर कुठेतरी पाऊस आला होता आणि पेरणी देखील शेतकऱ्यांनी केली होती. मात्र पावसाने काही दिवसांनी दडी मारली होती. शेतकरी दुबार पेरणीच्या सावटाखाली या ठिकाणी जगत होता. कुठेतरी वरुण राजा त्याच्यावर प्रसन्न होईल अशी अपेक्षा होऊन आकाशाकडे शेतकऱ्यांनी डोळे लावलेले होते. मात्र काल आणि परवा 24 तासामध्ये असा भरभरून पाऊस बुलढाणा जिल्ह्यामध्ये झाला आणि होत्याचं नव्हतं या पावसाने बुलढाणा जिल्ह्यात केलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, मोताळा आणि शेगाव तालुक्यामध्ये प्रचंड पाऊस आल्यानं अनेक गावामध्ये पाणी शिरलं होतं. लोक दबा धरून गावामध्ये बसले होते आणि शेताचं देखील हे आपण पाहतोय प्रचंड नुकसान झालं. या शेतकऱ्याने मोठ्या मेहनतीनं आपल्या शेतामध्ये कपाशी आणि तुरीची लागवड केली होती. मात्र काल आलेल्या पावसानं संपूर्ण होत्याचं नव्हतं केलं. संपूर्ण शेती जी आहे ती खरडून गेलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी कोणाच्या तोंडाकडे पाहावं असा प्रश्न जो आहे या शेतकऱ्यांना या ठिकाणी पडताना पाहायला मिळत आहे. जीवितहानी जरी झाली नसली तरी प्रचंड नुकसान या बुलढाणा जिल्ह्यातील या पावसानं केलं. त्यामुळे निश्चितच शासनानं तातडीने पंचनामे करावे आणि झालेल्या नुकसानीचे नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळवून द्यावी अशी अपेक्षा जी आहे शेतकऱ्यांसह सर्वसामान्य करताना पाहायला मिळत आहेत. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.